की आंदोलन करणं आंदोलन हा देशाचा आत्मा आहे या देशाचं स्वातंत्र्य हे आंदोलनात न मिळालं कोणी घरी बसून ब्रिटिशांनी तुमचं स्वातंत्र्य नाही आणून नेहरूंसारखे गांधींसारखी लोक वल्लभभाई पटेलांसारखी लोक मौलाना अब्दुल कलाम आझाद सारखी लोक ही दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्ष जेलमध्ये राहिली आणि त्याच्यानंतर भारताला स्वातंत्र्य जेव्हा लोकशाहीवरती जेव्हा आपल्या स्वातंत्र्यावरती संकट येतं तेव्हा लढण्याची जबाबदारी ही आपलीच असते नेतृत्वाची असते आणि मला आनंद आहे की आमचे नेते शरद पवार साहेब वया वय वर्ष पंच्याऐंशी आज आंदोलनाला उतरले त्यांच्याबरोबर राहुल गांधी होते त्यांच्याबरोबर त्यांच्याच वयाचे मल्लिकार्जुन खारगे होते देशातले जवळजवळ तीनशेच्या वरती खासदार होते आणि या सगळ्यांनी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या विरोधात आवाज होतो चुकीचं काय आंदोलन करणं हा आमचा अधिकार आहे आम्ही ते करणार पोलिसांना अटक करायची पोलिसांनी करावं नाहीतरी हे ब्रिटिश राज असल्यासारखंच आहे अंग करीतो कायद्याने चालणार हे सरकार हे ब्रिटिशांपेक्षा काही वेगळं नाही आणि जो मूलभूत अधिकार ठेवलेला आहे की संविधानाने इलेक्शन कमिशन निवडणूक आयोगाला स्वायत्त संस्था म्हणून घोषित केलंय ऑटोनॉमस बॉडी म्हणून घोषित केलंय त्यांना स्वतःचे अधिकार आहेत त्यांच्यावरती कोणाचीही दादागिरी त्यांच्यावरती कोणाचाही दबाव चालत नाही आता ते जर कठपुतली सारखे वागणार असतील आणि चोरी पकडली गेली आहे चोर पकडायला आहे काही निवडणूक आहे देशामध्ये सगळीकडे एक शंका तर व्यक्त होते आहे ते इलेक्शन कमिशन कुठे करत मी सांग मागच्या वेळेस इलेक्शन कमिशन आणि आमच्या आयुक्तांनी मिळून दोन हजार सतराला प्रभाग रचना केली ही प्रभाग रचनाच मुळी चुकीची आहे जेवढ्या तीच कळवा मुंब्रा दिव्याच्या वाट्याला यायला हव्या तेवढ्या तीस चालत नाही दोन हजार बावीस ला आम्ही ऑब्जेक्शन घेतलं ते इलेक्शन कमिशननी मान्य केलं की होई चुकी झाली होती दोन हजार सतराला आता परत दोन हजार सतराचीच पुनरावृत्ती करतात म्हणजे इथलं चौथ्या मजल्यावरचं हे जी जे नगर रचना आहे त्यांना हाताशी धरायचे पाहिजे तसे प्रभाग करायचे आयुक्त हा त्यांचाच शासकीय नोकर आहे शासनाचा त्याच्याकडनं सह्या घ्यायच्या आणि इलेक्शन कमिशनला विचारतंय कोण मी दिनेश वाघमारे जे आयुक्त आहेत त्यांना गेल्या तीन महिन्यापूर्वी पत्र आहे की प्रभाग रचना ही घरात बसून केली जाते घरात बसून कोणाच्या घरात बसतात हे मला नाही सांगायचं सगळं माहिती स आणि पूर्ण दोन हजार सतराची प्रभाग रचना चुकीची आहे वाटप झालेल्या जागा चुकीची आहेत एक वाट तीस हजारचा दुसरा वाट छप्पन हजारचा सव्वीस हजाराचा फरक, एक फरक, फरक। ने ने, जर एक वाट तीस हजार असेल तर दुसरा वाट पस्तीस हजाराचा एक वाट पंचवीस हजार पाचचा फरक समजू शकतो सव्वीस हजाराचा फरक आंदोलन लोकांनी प्रश्न असा आहे की जर पंच्याऐंशी वर्षाचे पवार साहेब आंदोलनाला उतरतात या विषयाचं गांभीर्य पण ओळखलं पाहिजे तर राहुल गांधी गेले आठ महिने अभ्या अभ्यास करून सर्व सच्चाई डोळ्यासमोर आणतात कमी अभ्यास नाही केला त्या माणसांनी आणि हे सगळं अभ्यासात निघालेलं आहे त्यामुळे चोर पकडा काय एवढंच म्हणता येईल की त्या मंदिराच्या गाभाऱ्यात स्वतः शिवाजी महाराज गेल्याचा इतिहास आहे तो गाभारा आपण नेतानुभूत करता आपल्याला थोडी पाहिजे मंदिर नवीन मंदिर उभार पण पुरातन व्यक्तीचे अनन्य साधारण महत्व आहे त्या देवीचं सा अनन्य साधारण महत्व आहे हो त्या गाभाऱ्यात शिवाजी महाराज अनेक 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 जण गेले पण स्वतः स्वयं शिवाजी महाराज गेले

ते महाराष्ट्राची कुलदैव आहे इथे अशा प्रकारचं जर बोलत असेल तर भक्तांना विचारा भक्तांना महाराष्ट्रामध्ये देवीचे करडो असते किंवा देशभरातल्या देवीचे तरुड असते करुडो तुम्ही जाभारात ओढताय करत आहे तुम्हाला माहिती काय आता मंदिर आहे का पूर्ण महाराष्ट्रात किती उद्या म्हणजे मूर्ती आता गर्दी होते वारकरी खूप वार पंढरपूरच्या बाहेर द्या आणि त्या कुठे त्या माळराणावर घेऊन जातो तरी मोठी शेती येते हजार एकर मूर्ती पडलेली या वारकऱ्यांना आता घ्या दर्शन म्हणजे धार्मिक प्रेरणा प्रेरणेचा प्रश्न नाही याच्यामध्ये फक्त मला काय करत नाही यांच्यामध्ये हजारो वर्ष ती मूर्ती दिली आहे हजारो वर्ष म्हणजे शिवाजी महाराजांचा स्वतःचा इतिहास तिथे संबंधित म्हणजे जे औरंगजेबाला जमलं नाही जे अफजल खानाला जमलं नाही ते सरकार हे म्हणजे काय आता इलेक्शन कमिशन आहे इलेक्शन कमिशन आहे ते असं वाटोळ केली या देशाचं या देशातल्या संविधानाचं या देशाच्या लोकशाहीचं वाटोळ करून जातो वा आणि म्हणून या असले कागद कचऱ्याच्या तुम्ही ईव्हीएम मॅनेज होत ईव्हीएम ची आदला बदली केली जाते पुरावा द्या पुरावा द्या बुरवा द्या प्रत्येक चोर चोरी चोरी एखादा चोर असतो जो पकडला जातो इलेक्शन कमिशन पकडलं गेलं आज नव्हत्या बाबतीत त्यांनी आज केली नाही आज आहे चोर पकडले गेला चोर पकडले गेला विधानसभेत मान्य आहे था। लोकसभेतला घोटाळा भाजप विधानसभेवर जाऊ नका तेलंगणा जिंकला विधानसभा निर्नाटका जिंकली विधानसभा नेमकं हे लोकसभेत म्हणजे केंद्र सरकार ताब्यात घेण्यासाठी तुम्ही काय काय उपाययोजना केल्या होत्या त्याचा भांडाफोड झालेला आहे आपण म्हणजे हो विधानसभा विधानसभा करून गेल्या महाराष्ट्राचीही विधानसभा तुम्ही चोरूनच जिंकली किंबहुना तुम्ही सत्तेतच इलेक्शन कमिशनच्या मदतीने आले पक्षांतर बंदीचा कायदा इतका कडक आहे